नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, आईने मुलाला जेवण दिले या वाक्यात आईने कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए चतुर्थी विभक्ती, बी तृतीया विभक्ती, सी षष्ठी विभक्ती, डी सप्तमी विभक्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तृतीया विभक्ती. आईने मुलाला जेवण दिले या वाक्यात आईने या विभक्तीत तृतीया विभक्ती आहे, कारण येथे आईने हे क्रिया करणारे साधन आहे आणि कोणाच्या सहाय्याने दिले या प्रश्नाचे उत्तर आहे आईने. आणि करण दाखवण्यासाठी नेहमी तृतीया विभक्ती वापरली जाते, म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तृतीया विभक्ती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, राम शाळेत गेला या वाक्यात राम कोणत्या कारकात आहे? ऑप्शन आहे ए कर्मणी कारक, बी कर्ता कारक, सी अधिकरण कारक, डी संप्रदान कारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्ता कारक. राम शाळेत गेला या वाक्यात राम कर्ता कारकात आहे, कारण राम हा या वाक्यातील क्रिया करणारा आहे. कोण गेला हा प्रश्न विचारला तर उत्तर मिळते राम. क्रिया करणारा नेहमी कर्ताकारक म्हणजेच प्रथम विभक्तीमध्ये येतो, म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर्ताकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3, संत ज्ञानेश्वरांची गीता या वाक्यात ज्ञानेश्वरांची कोणत्या कारकात आहे? ऑप्शन आहे ए संबंधकारक, बी संप्रदानकारक, सी करणकारक, डी अधिकरणकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संबंधकारक. संत ज्ञानेश्वरांची गीता या वाक्यात ज्ञानेश्वरांची संबंधकारकात आहे. कारण कसे ते सांगते. गीता कोणाची तर ज्ञानेश्वरांची, आणि जेव्हा मालकी किंवा नाते दाखवले जाते तेव्हा ते संबंधकारकात येते, म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संबंधकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4.
शिक्षकाने विद्यार्थ्याला पुस्तक दिले. येथे विद्यार्थ्याला कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए षष्ठी विभक्ती, बी चतुर्थी विभक्ती, सी द्वितीया विभक्ती, डी सप्तमी विभक्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चतुर्थी विभक्ती. कारण पुस्तक कोणाला दिले तर विद्यार्थ्याला. ज्याला काही दिले, मिळाले त्याला चतुर्थी विभक्ती संप्रदानकारक लागते. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चतुर्थी विभक्ती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. रामने फळ खाल्ले या वाक्यात फळ कोणत्या कारकात आहे? ऑप्शन आहे ए कर्मकारक, बी करणकारक, सी संप्रदानकारक, डी अधिकरणकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मकारक. रामने फळ खाल्ले या वाक्यात फळ हे कर्मकारक आहे, कारण रामने काय खाल्ले तर रामने फळ खाल्ले. क्रियेचा थेट परिणाम ज्यावर होतो तो भाग म्हणजे कर्मकारक आणि कर्मकारक दाखवण्यासाठी द्वितीया विभक्ती वापरली जाते. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कर्मकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. तो पुण्यास गेला या वाक्यात पुण्यास कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए द्वितीया विभक्ती, बी सप्तमी विभक्ती, सी तृतीया विभक्ती, डी चतुर्थी विभक्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए द्वितीया विभक्ती. तो पुण्यास गेला या वाक्यात पुण्यास द्वितीया विभक्तीत आहे, कारण तो कुठे गेला तर तो पुण्यास गेला. गंतव्य, डेस्टिनेशन, ठिकाण दाखवताना द्वितीया विभक्ती वापरली जाते. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए द्वितीया विभक्ती. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 7. तिने पेनाने पत्र लिहिले. येथे पेनाने कोणत्या कारकाचे द्योतक आहे? ऑप्शन आहे ए अधिकरणकारक, बी करणकारक, सी संप्रदानकारक, डी अपादानकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी करणकारक. कारण तिने पेनाने पत्र लिहिले. येथे पेनाने हे करणकारक आहे, कारण पत्र कशाने लिहिले तर पत्र पेनाने लिहिले.
साधन, इन्स्ट्रुमेंशन दाखवताना तृतीया विभक्ती करणकारक वापरली जाते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, करणकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. वडिलांपासून मुलगा शिकतो या वाक्यात वडिलांपासून कोणत्या कारकाचे द्योतक आहे? ऑप्शन आहे ए अपादानकारक, बी करणकारक, सी अधिकरणकारक, डी संबंधकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अपादानकारक. कारण वडिलांपासून मुलगा शिकतो. मुलगा कोणापासून शिकतो? तर मुलगा वडिलांपासून शिकतो. कारण स्रोत, सोर्स, वेगळेपणा, कडून, पासून दर्शवताना अपादानकारक म्हणजेच पंचमी विभक्ती लागतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अपादानकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. शाळेत विद्यार्थी शिकतात या वाक्यात शाळेत कोणत्या कारकाचे द्योतक आहे? ऑप्शन आहे ए संप्रदानकारक, बी अधिकरणकारक, सी करणकारक, डी संबंधकारक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अधिकरणकारक. विद्यार्थी शाळेत शिकतात या वाक्यात शाळेत हे अधिकरणकारकाचे द्योतक आहे. कारण विद्यार्थी कुठे शिकतात? तर विद्यार्थी शाळेत शिकतात. ठिकाण, समय दाखवताना अधिकरणकारक म्हणजेच सप्तमी विभक्ती वापरली जाते. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अधिकरणकारक. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. आईची माया या वाक्यात आईची कोणत्या विभक्तीत आहे? ऑप्शन आहे ए षष्ठी विभक्ती, बी सप्तमी विभक्ती, सी तृतीया विभक्ती, डी द्वितीया विभक्ती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए षष्ठी विभक्ती. कारण माया कोणाची? तर माया आईची. आणि संबंध, नाते दाखवताना षष्ठी विभक्ती म्हणजेच संबंधकारक लागतो. त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए षष्ठी विभक्ती. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.